दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा बंद करावा, अन्यथा स्थानिकांनी दिला आहे तीव्र आंदोलनाचा इशारा. पाहूया नेमका कुठे हा प्रकार घडलाय. मागील काही दिवसांपासून नाशिक शहरात स्मार्ट सिटीसह विविध योजनेअंतर्गत गॅस पाईपलाईनचं काम सुरू आहे. यामुळे काही ठिकाणी खड्डे खोदून गॅस लाईन टाकण्याचं काम सुरू आहे. शहरातील अशोका मार्ग, खोडेनगर या परिसरातील महानगरपालिकेची पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन गेली आहे. सध्या या परिसरात गॅस लाईन टाकण्याकरता ज्या ठिकाणी खड्डे खोदले आहेत त्या खड्ड्यांमध्ये पाणी देखील साचतंय. मागील तीन चार दिवसांपासून स्थानिक रहिवाशांना घरात येणाऱ्या पाण्यामध्ये दुर्गंध येतोय. त्यांनी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना याबाबत माहिती दिली. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी देखील केली. ज्या पाण्यामुळे दुर्गंध येत आहे त्या पाण्याचा नमुना चाचणीसाठी मनपाचे कर्मचारी सोबत घेऊन गेले. मात्र महापालिकेने अद्यापही यावर कोणताही पर्याय शोधलेला नाही. त्यामुळे स्थानिक नागरिक संतप्त झाले.
राहणार आम्ही खोडेनगर परिसर, मस्जिद हसनजवळ, अक्सा कॉलनी या परिसरात मागील चार पाच दिवसापासून पाण्यात अतिशय दुर्गंधी अशी येत असल्यामुळे आम्ही प्रशासनाला वारंवार याच्या बाबतीत कळवलेलं असताना त्यांचे कर्मचारी इथं आले, परंतु थातुरमातुर उत्तर देऊन ते लोक निघून गेले. त्याच्यावर अजून काही मार्ग काढलेला नाही, कुठला पर्याय काढला नाही. नागरिकांचे आरोग्य हे अतिशय धोक्यात आलेले आहे. लहान मुलांना वांते आणि जुलाब हे होत आहेत आणि प्रशासन हे फक्त डोळे बंद करून आम्ही अनेक अधिकाऱ्यांना भेटलो. इवन आम्ही माजी महापौरांपर्यंतही ही आमची बाब पोहोचवलेली आहे आणि कित्येक वर्षापासून आम्ही या भागात राहत राहिलेलो रहिवासी आणि या भागातील ही जी पाईपलाईन आहे अतिशय जुनी आहे, परंतु काही भागात नवीन टाकलेली आहे. परंतु जे दुर्गंधीयुक्त पाणी आहे त्याच्या बाबतीत लवकरात लवकर महा प्रशासनाने तोडगा काढावा आणि माननीय आरोग्यमंत्री मा नाशिकचे असताना आणि त्यांनी महापालिकेला आरोग्याबाबत सूचना केलेल्या असतानासुद्धा महापालिकेला जागचे हलत नसता हलत नाही, तरी माननीय आरोग्यमंत्र्यांचंही लोक ऐकत नाही. याचा अर्थ महापालिका आणि महाप्रशासन हे ढिम्म असल्यामुळे आमच्या या भागातील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आला असल्यामुळे तरी मेहरबानी करून प्रशासनाने यावर लवकरात लवकर तोडगा काढावा.
आम्ही खोडेनगरचे रहिवासी आहोत. आमच्याकडे ड्रेनेजच्या मिक्स पाणीचे समस्या बरोबर भटके कुत्री, वारंवार वीज जाणे, तसेच पाण्याची अघोषित पाणी कपात केलेली आहे. संबंधित अधिकाऱ्यांशी आम्ही वारंवार संपर्क साधला आहे, तरी पण कोणी लक्ष देत नाही. तसेच आमच्याकडचे मिनी प्लेअर पण ओपन आहेत. संबंधित सर्व अधिकाऱ्यांना आम्ही बोललो, फोटो काढून पाठवलेले आहे, ते पण काही ध्यान देत नाही आहे. आणि अघोषित लोड शेडिंग तसेच पाणी कपात आणि दुर्गंधीयुक्त पाणी याच्यावर काहीतरी प्रशासनाने इलाज करावा, अन्यथा आम्ही घोडेनगरवासीय एक पंधरा दिवसाचा अल्टिमेटम देत आहोत. नाहीतर आम्ही एक मोर्चा एम एस सी बीच्या कार्यालयावरती आणि एक मोर्चा महानगरपालिकेवरती घेऊन जाणार आहोत किंवा कलेक्टर कोच कचेरीसमोर आम्ही उपोषण करणार आहोत. संबंधित यंत्रणेने याची त्वरित दखल घ्यावी. आचारसंहिता असल्यामुळं आम्ही काही दिवस शांत आहे, पण याचा अर्थ असा नाही का तोपर्यंत आरोग्याशी लोकांच्या जनतेच्या प्रशासनाने खेळावा. काही सम दुर्घटना झाल्यास या सर्वस्वी प्रशासन जबाबदारी याची त्यांनी दखल घ्यावी.
या साचलेल्या दुर्गंधयुक्त पाण्यामुळे स्थानिक नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर यावर मनपाने मार्ग काढावा, अन्यथा महानगरपालिका येथे हे स्थानिक नागरिक तीव्र आंदोलन करतील असा इशारा त्यांनी दिला. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी वैभव घुगे.